उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता राज्यातील राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. योग्य उमेदवारांची निवड करण्यापासून ते आघाडी आणि युतीच्या राजकारणात जागा वाटप यावर आता पक्षापक्षांमध्ये चर्चा चालू झाल्या. आघाडी आणि महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. असं असतानाच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार या प्रश्नावर खासदार शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. ते आज कोल्हापुरामध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. शरद पवार कोल्हापूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय सामोरे जाणं हे धोक्याचं आहे असं संजय राऊत म्हणाले आहेत. तुम्हाला तसं वाटतं का? विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे का, असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला होता. उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवार म्हणाले की असं आहे की आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, त्यात कुणीतरी व्यक्ती याचा संबंध नाही. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे असं पवार म्हणाले. लोकसभेची निवडणूक नुकतीच झाली. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साधारण एकशे पंचावन्न मतदारसंघात आमचे उमेदवार पुढे आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं संकेत दिलेत. एकशे पंचावन्न जागांवर आम्ही पुढे आहोत, म्हणजेच आमचं बहुमत आहे. अशी स्थिती जर विधानसभा निवडणुकीतही राहिली तर राज्यात सत्ता बदल होणारच आहे. या सत्ता बदलाला अनुकूल अशी परिस्थिती आहे असं आमचं मत आहे, असं देखील पवार यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.